हॅलो, नमस्कार नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार.
Good morning.
Welcome, welcome, welcome.
<laughs> या यस.
या या या. तुम्ही आलात, आनंद वाटला.
आम्हालाही. सो बाहेर तर आपण बघितलं, राजमुद्रा आपल्याला दिसली आहे आणि सुरुवातच इतकी छान झाली की मला आणखीन खूप काही साऱ्या गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. जाता जाता आपल्याला कळतीलच. अभिजित सर, किती मजले घर आहे हे?
अरे बापरे.
<laughs>
हे खरं माझं पूर्वापार अ, माझ्या आईवडिलांनी बांधलेलं घर होतं इथे.
ओके
अ, एक मजली घर होतं आणि मग अ, ते रीड डेव्हलप केलं.
ओके
बरीच वर्ष लागली, पण एक स्वप्न होतं की असं आपलं घर असावं.
हम्म.
त्यामुळे अ, खाली ऑफिस आणि माझे आई वडील राहतात दुसऱ्यावरती.
ओके.
माझा भाऊ एका अमेरिकेत असतो, पण गेस्ट एक तिसरा ठेवला आहे. चौथ्यावर माझं आणि पाचव्या, सहावा, सातव्यावर मी राहतो. म्हणजे तसं म्हणजे सांगायलाच नाही, परमेश्वराची कृपा आहे, सात मजली आहे घर.
वाव. अर्थात अर्थात. वा वा. बाहेर राजमुद्रा आपण पाहिलीच आहे आणि आता लिफ्टमध्ये एक खास गोष्ट मला दिसते, मला तुम्हाला ती आवर्जून दाखवायची आहे. सो आत्ता आपण लिफ्टमध्ये जाऊया आणि काही गोष्टी आहेत, मराठी बाणा जपलेला आहे तो आपण पाहूया. अं, जाऊया सर?
Welcome, या
येस.
कम.
वाव. आणि इथे तुम्हाला दिसेल की राजसाहेबांसोबत सरांचा फोटो आहे आणि माझ्या मते आपण आता फर्स्ट फ्लोअरवर जाऊया सर.
नाही, आता आपण अ, पाचव्यावर, म्हणजे अ, माझं घर मी जिथे राहतोय ते पाचव्या पासून आहे.
ओके ओके. वरचं हां, पाचवा आहे. ओके
हे आता इथे ऑफिस आहे माझं.
ओके, ठीक. ओके. या लिफ्टमध्ये आपल्याला ऐकायला आलं की welcome to Sardar Panse, असं का सर?
<laughs> अ, आमचं घराणं हे सरदारकीचं घराणं आहे.
ओके.
ही गाणी ऐकू येतात,
वाव, मराठी गाणी आहेत.
सगळी मराठी गाणी येतात. घनश्याम सुंदरा, जय जय महाराष्ट्र माझा,
हम्म.
अ, पंडित भीमसेन यांचं
वाव
माझे माहेर पंढरी, आणि असे मराठी गाणी ऐकत ऐकत तुम्ही माझ्या घरी येता.
वाव.
फार पूर्वी अ, त्यांच्या बोलण्यात असं आलं होतं आणि नंतर मला ते खूप जाणवलं की आपण खूप लिफ्ट मधनं अ, जात असतो, अ, पण अ, तिथे जनरली इन्स्ट्रुमेंटल म्युझिक असतं, ते सुद्धा वेस्टर्न असतं.
हम्म. ओके, बरोबर.
आणि अ, तर मी ठरवलेलं की आपल्या घरी आपण अ, मराठी गाणी ऐकू आली पाहिजेत.
अशी एक सहा सात गाणी निवडली. ती तीन तीन चार चार गाणी वाजत असतात आणि मग काळा म्हणजे थोड्या दिवसांनी ती बदलत असतात.
हं. वॉव!
पण संपूर्ण म्हणजे तुम्ही आता तुम्हाला लगेच ऐकू जाईल इथे की
येस. हो.
आणि हे जे welcome to Sardar Panse ऐकलंच तर आमची पेशवाई सरदारकी होती म्हणून सरदार पानसे असं.
<laughs> ओह!
सोनोरी हे माझं जे घराचं नाव आहे ते आमचं जेजुरीच्या अलीकडचं गाव आहे.
अच्छा.
तिथे आमचा शनिवारवाड्यासारखा वाडा आहे. किंवा
वॉव!
किंवा मल्हारगड तू जर ऐकलं असशील ते नंतर सांगतो परत.
येस. हो. <laughs> वॉव! ओके. सो आत्ता आपण फिफ्थ फ्लोअरवर आलेलो आहोत आणि सरांचं आलिशान घर आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर मेहनत आहे ही खूप वर्षांची अर्थात सर, आणि ती मेहनत आज फळाला आलेली मला पाहायला मिळते.
माझ्या आईवडिलांचं जुनं इथे घर होतं म्हणून मला बांधणं शक्य झालं. आणि अश्विनी माझी बायको इथे
हॅलो ताई, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. Welcome आमच्या घरी.
खूप वर्ष लागली, पण हिच्या साथीशिवाय एवढं होणं शक्य नव्हतं असं.
वॉव! नक्कीच. पण मला डिटेलिंग थोडंसं जाणून घ्यायला आवडेल, की मी आत्ता प्रत्येक ठिकाणी मराठी पण जपलेलं बघते. म्हणजे बाहेर राजमुद्रा असू दे किंवा लिफ्टमध्ये राजसाहेबांचा फोटो, मराठी गाणी आणि अ, एक युनिकनेस मला पाहायला मिळतोय. सो हे एवढं मोठं घर करताना डोक्यात काहीतरी प्लॅनिंग असेल आधी, की आपल्याला कशा प्रकारचं घर हवंय आणि मग ते कसं हळूहळू तुम्ही ते स्वप्न साकारलंय. ती सुरुवात मला जाणून घ्यायला आवडेल ताई.
कसं घर हवंय हे पंधरा वर्षापूर्वी जेव्हा आम्ही ठरवलं तेव्हाच आम्हाला माहिती होतं की आम्हाला हे असं घर हवंय.
हं.
ते हळूहळू हळूहळू साकारत गेलो, ते फायनली झालं.
हं. हं.
अ, देवाची कृपा म्हण म्हणतो आम्ही, गॉड Is kind.
हं.
त्याच्यामुळे आम्हाला हवं तसं, जसं हवं तसं आम्ही करू शकलो.
हं.
बाकी युनिकनेस त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी दिसत आहेत, हाय सिलिंग म्हण किंवा हे सगळं, दिस इज
हं.
नाही नाही, मला खूप मला असं ओपन आम्हाला हे वाटतं. इकडे जर कॅमेरा तुम्ही नेलात तर पॅन केलात तर तुम्हाला कळेल की सगळं उंच आणि
हं. पॅन केला तर कळेल. हाईट अ, ही म्हणजे आधी असं ठरवलेलं की आपल्याला जरा जास्त हाय सेलिंग हवंय असं.
हां, येस येस Yes yes
okay. So आता आपण जरा किचनमध्ये बघूया की किचन करायचं, कारण महिलांचं एक स्वप्न असतंच की आता एवढ्या मोठ्या घरात <laughs> किचन कसं असावं.
ते सगळं तिचं आहे. <laughs>
तर ताई तेव्हाही असं काही फायनल केलेलं की रंगसंगती असू दे किंवा काही गोष्टी असू देत?
एक गोष्ट आमची सगळ्यांची, म्हणजे माझी मोठी मुलगी, अभिजित, मी, जास्त करून मोठी मुलगी आणि अभिजित त्यांच्या अ, हो, अ, एक ठरलेलं होतं की जेवढं सिम्पल करायचं तेवढं अ, आपण करायला पाहिजे.
हं. ओके. हं.
व्हिज्युअलाइज ते दोघं जास्त चांगलं करू शकतात, त्याच्यामुळे त्या दोघांनी मला आई नाही व्हाईट पाहिजे, आई असं पाहिजे.
ओके.
पण केल्यानंतर मला आता समजते की yes, their vision was right.
हं.
So जेवढं सिम्पल करता येईल तेवढं.
हं.
आणि दुसरं एक अभिजितनी मला सांगितलेलं की एवढ्या वर्षांनी घर होतंय, तर किचन तुला हवं तसं आणि तुला जे हवंय ते.
हां. ओके. हं.
सो ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मला हव्या तशा आणि मला ज्या हव्यात त्या.
हां.
आयलंड किचन हवं होतं तर ते केलं.
ओके, ओके.
हे सगळं म्हणजे बेसिकच असतं सगळं, पण ज्या प्रकारे मला ते हवं होतं तसं सगळं आम्ही करायचा प्रयत्न केला.
हं.
पण जेवढं सिम्पल ठेवू तेवढं आम्ही ठेवलंय.
हं.
आम्हाला खूप ओव्हर the top decor किंवा असं काही नको होतं.
बरोबर. हं.
त्याच्यामुळे simplicity is the key line of our home.
Okay. पण ओपन किचन ही कॉन्सेप्ट तुम्हाला हवी होती.
मला हवी होती ओपन किचन ही कॉन्सेप्ट. थोडंसं हॉल नाहीतर छोटा वाटेल असंही आम्हाला वाटलेलं, तर त्या ह्यानी पण आम्ही ठरवलेलं की ओपन किचन ठेवलं तर एक ओपननेस, हाय सिलिंगमुळे, ओपन किचनमुळे जास्त हवेशीर आणि छान होईल.
ओके. हं.
तर माझ्या घरामध्ये मला कुठेही दिवे लावायला लागत नाहीत, इतकी छान सगळीकडनं प्रकाश, छान हवा.
वॉव! हं.
सो हे
म्हणजे आता आम्ही लावले दिवे, फक्त ते शूटिंग
ते
<laughs>
करतायत.
शूटिंगसाठी, पण अदरवाईज गरज पडत नाही अजिबात.
Okay, okay.
So simple yet elegant असं हवं होतं, तर I think hopefully थोडं अचीव केलंय आम्ही.
हं. <chuckles> पण सर, ही रंगसंगती तुमच्या आवडीची आणि मुलीच्या आवडीची की व्हाईटच असलं पाहिजे किंवा असे कुठेतरी तो ब्लूइश एक टोन असला पाहिजे, हे तुमच्या आवडीचं खास करून म्हणजे हे तुम्ही ठरवलं होतं?
हां, म्हणजे अ, एकतर माझं एक पुण्याचं एक घर आहे, ते जर बघितलंस तर तू एकदम कॉ कॉन्ट्रास्ट आहे, कारण ते ते हार्डकोर म्हणजे बेसिक कलर्सचं घर आहे, म्हणजे सात रंगातलं घर आहे, भिंती पण.
अच्छा. ओह!
<clears throat>
प्रत्येक प्रत्येक खोलीला एक वेगळा रंग आहे
अच्छा.
म्हणजे रेड, blue असं.
and very popping out colours.
okay.
So ते आम्ही तसं
अच्छा, ओके.
म्हणजे कलरमध्ये तुम्ही असं तो व्हाईटनर मिसळता असं नाही, basic colour,
केलं.
oh!
basic blue, basic red, basic yellow असं.
अच्छा. okay.
अ, नाही आणि अ, नाही पण हे या अ, वेळेला आम्ही असं या वेळेला म्हणजे अशी दहा बारा घरं नाही आहेत. <chuckles> हे घर बांधताना आम्हाला एक प्रकाश असावा, एक पॉझिटिव्हिटी आणि आणि मला भयंकर व्हाईट आणि ब्राऊन जे म्हणजे वुडन कलर असतो, हे कॉम्बिनेशन मला भयंकर आवडतं.
<laughs> ओके.
म्हणजे माझं आधीचं ऑफिस पण जे आहे तिथे पण मी याच कॉम्बिनेशनमध्ये एक अ, एक रॉयलनेस त्याच्यात अम, अ, वाटतो.
ओके. हं. हं.
आणि दिस क्रेडिट गोज टू खरं तर तनिष्का, माझी मोठी मुलगी, तर तिने
ओके, ओके.
न तिचं ॲक्च्युली भयंकर तिचं विजन एवढं सेट होतं,
आणि
हां.
म्हणजे तिने मला अजिबात म्हटलं अगं तनिष्का थोडेसे रंग वापर, तिने आई तू मला you believe me हे असं कर.
हां.
तर तिने तिचं खूप आणि वी आर ग्लॅड, म्हणजे तिची विजन एवढी ऑन पॉइंट होती की मला हे आता झाल्यावर फारच आवडतंय, खूप पॉझिटिव्ह वाटतं ॲक्च्युली.
हं, हं. छान वाटतंय. <chuckles> येस.